सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमच्या घरात देवघर आहे ना? पण एक प्रश्न आहे, ते लाकडी आहे की मार्बलचे? कारण शास्त्र सांगतं देवघराची रचना चुकीची असेल तर देव अर्चना पूर्ण फल देत नाही. नाईंटी नाईन टक्के लोक देवघर घेताना एक मोठी चूक करतात. तुम्ही करताय का? लाकूड आणि मार्बल यामधील खरा शास्त्रीय फरक. देवघर म्हणजे केवळ शोभेची वस्तू नाही, ते तुमच्या घरातील ऊर्जा केंद्र आहे. मग ते लाकडी असावं की मार्बल, याचं उत्तर प्राचीन ग्रंथात लपलेलं आहे. घरातील देवघराची रचना कशी असावी याचं वर्णन अग्निपुराणामध्ये आणि शिल्पशास्त्रामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. आज आपण अग्निपुराण, गरुड पुराण आणि शिल्पशास्त्राच्या आधारावर जाणून घेणार आहोत देवघर लाकडी असावं की मार मार्बल, संपूर्ण सत्य. देवघरा म्हणजे केवळ देव अर्चनेची ती पवित्र जागा तर आहेच आहे, त्यासोबत एक घरातील ऊर्जा केंद्र आहे. स्कंद पुराणमध्ये सांगितलेलं आहे, ग्रह ग्रहे देवालयम यस्य तस्य पुण्यफल महत नित्यम तत्र वसंती देवा कुर्वंती मंगलम. याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये देवालय असते तिथे देवांचा वास असतो आणि सतत मंगल कार्य घडतं. अग्निपुराणामध्ये नैसर्गिक वस्तूचं महत्त्व सांगितलेले आहे. देवघर देवघर बन असण्याचं पूजा नैसर्गिक वस्तू, सात्विक वस्तू वापरण्यात वापरण्याचा उल्लेख केला आहे देव देवघर बनवताना. प्रकस प्रकृतिस्थ पदार्थोच्च देवपूजा प्रशस्यते तेन पुण्यम वज्रते शीघ्रम भक्ताना न संशया. याचा अर्थ असा होतो की नैसर्गिक वस्तूने केलेली पूजा लवकर फल देते. म्हणूनच लाकूड श्रेष्ठ मानलेलं जातं, कारण ते पंचमहाभूतांनी युक्त असतं. गरुड पुराणामध्ये शुद्धतेचं तत्व सांगितलेलं आहे देवघर बनवा देवघराचं. गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की पूजास्थळी शुद्धता अत्यंत महत्त्वाची असते. शुद्धम देशम समासाद्य शुद्ध द्रव्यम समर्चते ततो देवा प्रसन्नः स्यात् सर्व काम फलप्रदम. याचा अर्थ होतो की शुद्ध जागी शुद्ध वस्तूंनी पूजा अर्चना केल्यास देव प्रसन्न होतो आणि इच्छित फळ देतो. लाकूड कसं हे सजीव वृक्षापासून बन मिळालेलं असल्यामुळे अधिक सात्विक मानलं जातं. शिश शिल्पशास्त्र काय म्हणतं की कोणतं लाकूड श्रेष्ठ हे सांगितलेलं आहे. विश्वकर्माशास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की चंदनम शीशम चैव सागवानम प्रशस्यते देवग्रहे विशेषता विशेषण शुभदम पुण्यवर्धनम. याचा अर्थ असा होतो की चंदन, शिसम, सागवान हे देवघरासाठी श्रेष्ठ असून शुभ फल देणारे आहेत. म्हणून लाकडी देवघर हे शास्त्रानुसार सर्वोत्तम मानलेलं आहे.
आपल्याला प्रश्न पडतो आता की मार्बल देवघर चालतं का, कारण मार्बल अशुभ आहे का, असं असं प्रश्न पडतो. मग याचा अर्थ हे शिलाधातू संयुत्पन्न देवपूजासु शोभनम न दोषाय भवते किंचित भक मुख्यम ही कारणम. याचा अर्थ होतो की दे दगड किंवा धातू देवपूजेस देवार्चनेस योग्य आहेत, दोष नाही, भक्ती महत्त्वाची. पण शास्त्रानुसार लाकूड प्र प्राथमिक पसंतीनं लाकडाला पहिलं स्थान दिलेलं आहे. त्याच्यावर आजकाल सर्वोत्तम उपायसुद्धा आहे, लाकडी देवघर आत मार्बल पाटी. यामुळे काय होते, शास्त्र आणि सौंदर्य ह्याचं दोन्हीचं दोन्ही संतुलित होतं. आजकाल खूप ठिकाणी असं मिळतं सुद्धा की बाहेरून लाकूड लाकूडांमध्ये मार्बलची पट्टी, म्हणजे याचं दोन्हीचे स हे राहतं, दोन्ही पण होतं, मार्बल आणि लाकूड याचं दोन्हीचे शास्त्र शास्त्रही होतं आणि आपलं सौंदर्य होतं. या देवघरात ठेवताना अजून तीन एक नियम तीन नियमसुद्धा असतात. वास्तूचा श्लोक असतो, ईशान कोणे देवस्थान सर्वदोष विनाशनम तत्र स्थापत्य देवान सौख्य समृद्धिदायकम. याचा अर्थ असा होतो की ईशान्य देश दिशेस देवघर ठेवल्यास दोष नष्ट होतात आणि समृद्धी वाढते. ईशान्य दिशा ही देवाची असते. ईश म्हणजे देव, ईशान्य म्हणजे देवाची दिशा. देवघर हे पूजा Archana करण्याचं एक पवित्र जागा आहे. त्यासोबतच घरातील ऊर्जा केंद्र पण आहे. जसं शरीरातलं हृदय महत्त्वाचं तसंच घरात देवघर, जिथे रोज मंत्र, दिवा, अगरबत्ती, प्रार्थना होते तिथे सकारात्मक कंपनी निर्माण होतात. म्हणूनच देवघर कसं असावं, कुठल्या साहित्याचं असावं याला खूप महत्त्व आहे. अग्निपुराणामध्ये म्हणजे थोडक्यात इथं सांगी मी सांगते की याचा अर्थ काय आहे थोडक्यात आपल्या, की मूर्ती स्थापना, पूजा पद्धती, पूजा Archana पद्धती, मंदिर रचना याबद्दल सविस्तर वर्णन केलेलं आहे. याच्यामध्ये काय नैसर्गिक वस्तूचा वापर करावा सांगितलेला आहे. लाकूड हे काय पंचमहाभूतांनी जोडले. पंचमहाभूत पंचमहाभूते कोणते आहेत की पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. लाकूड हे काय सात्विक आणि ऊर्जावान मानलं जातं. त्यामुळे यामुळेच प्राचीन काळी ऋषी, राजे, संत सर्वजण लाकडी मंदिर आणि देवघर वापरत असतात. गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सात्विकतेवर शुद्धता, ग्रह आणि सात्विकतेवर भर, भर दिला आहे. लाकूड कसं असतं, शुद्ध सात्विक असतं, जिवंत वृक्षापासून मिळालेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये प्राणतत्व असतं. आणि लाकडी देवघरात पूजा Archana केल्यावर कसं मन शांत होतं, ध्यान लागतं. आणि शिल्पशास्त्रामध्ये विश्व विश्वकर्माशास्त्र सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सर्वात श्रेष्ठ म्हणलं तर देवघरासाठी सर्वात लाकूडच आहे आणि त्या लाकुडा लाकडाचंच असं असं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामधले कोणते लाकूड चांगले आहेत तर सागवान सगळ्यात आहे, ते चंदन आणि शिसम हे सगळ्यात श्रेष्ठ आहेत. हे लाकूड कसे टिकाऊ असतात, पवित्र, ऊर्जा धारण करणारे असतात. म्हणूनच शास्त्रानुसार लाकडी देवघर हे सर्वात श्रेष्ठ मानलेलं आहे.
मार्बलसुद्धा चालतं, पण मार्बल सगळ्यात श्रेष्ठ लाकूड चालतं. मा मा मार्बल म्हणजे काय? संगमरमर. हे देखील नैसर्गिक दगड आहे. ते स्वच्छ स्वच्छ असतं, सुंदर असतं, टिकाऊ पण असतं. पण ते काय होतं की थ थंड असतं. थंड तत्वाचं असल्यामुळे काय होतं, ऊर्जा शोषण त क्षमता लाकडापेक्षा कमी मानली जाते. मार्बल दोषकारक नाही, पण प्राथमिक पसंती ही लाकडालाच आहे. आजकाल म्हणजे मी आधीच सांगितलेले की ह्याचं दोन्हीचंही कॉम्बिनेशन जर बेस्ट कॉम्बिनेशन दोन्हीचंसुद्धा लाकडी आणि मार्बल ह्याचं म्हणजे आता आजकाल आपण दुकानात गेलं तर मिळतं ते बाहेरून लाकडी देवघर आणि आत मार्बलची पाटे. त्याच्यामुळे काय होते, शास्त्रीय शुद्धता पण राहते आणि सुंदरता पण वाढते. हा पर्याय वास्तुदृष्ट्या दृष्टिकोनातही खूप शुभ मानलेला आहे. Devghar योग्य पद पद्धतीनं बनवलं, घरात लक्ष्मीचं वास होतं, शांती वाटते, संकट दूर होतात. घरातलं Devghar म्हणजे देवाचं घरच असतं. ते जितकं शुद्ध तितकीच कृपा अधिक. हर हर महादेव.